नमस्कार मित्रांनो, मी Santosh Lokhande आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल. राज्याचे माजी राज्यमंत्री सुबोध सावजी आणि नामदार प्रतापराव जाधव यांचं सख्य संपूर्ण जिल्ह्याला माहितीच आहे. ते दोघे एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाही. लोकसभा निवडणुकीदरम्यान प्रतापराव जाधव यांनी सुबोध सावजी यांच्यावर टीका केली. त्या टीकेला उत्तर देणार नाही ते सुबोध सावजी कसले? त्यांनी देखील त्यानंतर प्रतापराव जाधव यांच्यावर एकही टीकेची संधी सोडली नाही. आता तर त्यांनी त्यांना मिळालेल्या मंत्रिपदावरून त्यांचं अभिनंदन करत त्यांच्या अनोख्या शैलीमध्ये त्यांच्यावर टीका केली. तर चला बघूया नेमकं सुबोध सावजी काय म्हणाले ते. परंतु त्या अगोदर जर आपण हे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाला केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपद मिळालं याबद्दल अभिनंदन आणि आनंद व्यक्त करतो. याआधीसुद्धा केंद्रीय मंत्रिपदी या जिल्ह्याला दोन वेळा बहुमान मिळाला होता. हा बहुमान मिळालेला अतिशय थोडा अभ्यास करणार करायला लावणार आहे. सर्वप्रथम मी लोक जनता जे बोलते, मतदार जे बोलतात ते मी बोलतो. लोकसभा मतदारसंघात जे मतदान झालं दोन हजार चोवीसमध्ये मिळ निवडून आलेल्या उमेदवाराला अपक्ष जे उमेदवार उभे होते यांच्या मताची जर बेरीज केली तर यांचं मतदान कमी भरते. असं असताना राज्यमंत्रीपद भेटलं. कारण असं की माननीय नरेंद्र narendra modi यांनी जो चारसो पारचा दावा केला होता तो निरर्थक ठरला आणि घटक पक्षाला मंत्रिपद द्यायचं काम पडलं. आज वास्तविक पाहता ज्या पक्षाकडे सात सदस्य आहे त्यांना राज्यमंत्रीपद भेटणं ही शोकांतिका आहे. त्यातल्या त्यात खातंही आज या मंत्रिपदापासून जनतेला अपेक्षा आहे की या जिल्ह्यातला जिगाव प्रकल्प खामगाव जिल्हा झाला पाहिजे, खामगाव जालना रेल्वे लाईन, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची झालेली दुर्दशा दूर झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांच्या पंधरा वर्षाच्या लोकसभेच्या कारकिर्दीत एकही प्रकल्प जिल्ह्यात नाही आला. तर आता या राज्यमंत्रीपदाच्या माध्यमातून असा एखादा प्रकल्प ताबडतोब आणला गेला पाहिजे जिल्ह्यामध्ये, ज्यामध्ये एक हजार सुशिक्षित बेरोजगार काम करू शकतील आणि उपजीविका चालू शकतील. लोणार विकासाचा प्रश्न आहे, सिंदखेड राजा विकासाचा प्रश्न आहे, इतकंच काय मेहकरच्या बस स्टँडचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न जर मार्गी लागले तर काहीतरी राज्यमंत्रीपदाचा फायदा होईल. जळगाव जामोद शेगाव या परिसरामध्ये खारपान पाण्या खारपान पट्ट्याचा मोठा प्रश्न आहे आणि यांनी जे चंग बांधला होता नदीजोड प्रकल्पाचा, तोही यांना करण्याची आता संधी आलेली आहे. तर माझी अपेक्षा आहे की नरेंद्र मोदीजींनी ज्याप्रमाणे या जिल्ह्याच्या मतदारांच्या जखमेवर मीठ चोळलं हे पद देऊन, कारण निवडून आलेल्या उमेदवाराला मते कमी टक्केवारी मिळाली आणि जे लोक उभे होते मिळालेली टक्केवारी ही प्रत्येकी प्रत्येकी अलग अलग जर एकत्र केली तर ती जास्त आहे. म्हणून हा जो अवमान झाला हा अवमान भरून काढण्याकरता जिल्ह्याची कामं होणे अत्यंत आवश्यक आहे. राज्यमंत्रीपद भेटलं, राज्यमंत्रीपद जिल्ह्यात आलं, राज्यमंत्रीपद दिल्लीला गेलं, परंतु जिल्ह्यामध्ये असा काही खूप आनंद आहे किंवा लोकांमध्ये उत्साह आहे हे कुठेही दिसलेलं नाही. तरी माझी एकच अपेक्षा आहे की जसं अकोल्याला राज्यमंत्रीपद भेटलं होतं आणि नो परफॉर्मन्स म्हणून सहाच महिन्यात अकोल्याचं राज्यमंत्रीपद त्यावेळेला काढून घेतलं होतं, असं आपल्या जिल्ह्याचं होऊ नये करिता मी ही एक चेतावणी देत आहे. धन्यवाद.